नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, बालविवाह प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार सहा, सी दोन हजार दहा, डी दोन हजार बारा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सहा. बालविवाह प्रतिबंधक कायदा हा दोन हजार सहा या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, I C D S ही योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? ऑप्शन आहे ए आरोग्य मंत्रालय, बी महिला व बालविकास मंत्रालय, सी ग्रामीण विकास मंत्रालय, डी मानव संसाधन मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बाल विकास मंत्रालय. I C D S ही योजना महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, अंगणवाडीत ग्रोथ चार्ट कशासाठी वापरला जाते? ऑप्शन आहे ए मुलांची उंची आणि वजन मोजण्यासाठी, बी शिक्षकांची उपस्थिती पाहण्यासाठी, सी जेवणाची नोंद ठेवण्यासाठी, डी खेळांसाठी वेळ ठरवण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुलांची उंची आणि वजन मोजण्यासाठी. अंगणवाडीत ग्रोथ चार्ट मुलांची उंची आणि वजन मोजण्यासाठी वापरली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, take home ration T H आरमध्ये कोणता घटक आवश्यक असतो? ऑप्शन आहे ए केवळ तांदूळ, बी केवळ गहू, सी प्रथिने आणि ऊर्जा देणारे घटक, डी केवळ पाणी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रथिने आणि ऊर्जा देणारे घटक. Take home ration T H आरमध्ये प्रथिने आणि ऊर्जा देणारे घटक आवश्यक असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, अंगणवाडीत बाह्यदर्शन म्हणजे काय? ऑप्शन आहे ए चित्रप्रदर्शन, बी बाहेरून येणारी तपासणी, सी मुलांचे चित्र काढणे, डी रंगमंच.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बाहेरून येणारी तपासणी. अंगणवाडीत बाह्यदर्शन म्हणजे बाहेरून येणारी तपासणी. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. बालकाच्या विकासाचे चार पैलू कोणते आहेत? ऑप्शन आहे ए आहार, झोप, खेळ, टी व्ही. बी शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक. सी अन्न, पाणी, वस्त्र, निवारा. डी वाचन, लेखन, गाणं, झोप. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. राष्ट्रीय बाल हक्क आयोग कधी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार सहा, सी दोन हजार सात, डी दोन हजार आठ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार सात. राष्ट्रीय बाल हक्क आयोग दोन हजार सातमध्ये स्थापन झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. Integrated Child Protection Scheme I C P S कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए शेतकरी, बी वृद्ध, सी बालकांचे संरक्षण, डी अंगणवाडी सेविका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालकांचे संरक्षण. Integrated Child Protection Scheme I C P S बालकांचे संरक्षण करण्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. संगणकातील स्प्रेडशीट कोणत्या कामासाठी वापरतात? ऑप्शन आहे ए चित्र काढण्यासाठी, बी व्हिडिओ बनवण्यासाठी, सी डेटा टेबल तयार करण्यासाठी, डी पी डी एफ तयार करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डेटा टेबल तयार करण्यासाठी. संगणकातील स्प्रेडशीट डेटा टेबल तयार करण्यासाठी वापरतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. अंगणवाडीत मदर मीटिंग कोणत्या उद्देशाने घेतली जाते? ऑप्शन आहे ए महिलांना फटके देण्यासाठी, बी मनोरंजनासाठी, सी आरोग्य, पोषण, शिक्षण यांची माहिती देण्यासाठी, डी नोकरीसाठी अर्ज घेण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आरोग्य, पोषण, शिक्षण यांची माहिती देण्यासाठी. अंगणवाडीत मदर मीटिंग आरोग्य, पोषण, शिक्षण आणि माहिती देण्यासाठी घेतली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. अंगणवाडीत टी एच आर कोणत्या वयोगटासाठी दिला जातो? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे व गरोदर माता, बी तीन ते सहा वर्षे, सी सहा ते दहा वर्षे, डी फक्त महिलांसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झिरो ते तीन वर्षे व गरोदर माता. अंगणवाडीत टी एच आर झिरो ते तीन वर्ष व गरोदर माता या वयोगटासाठी दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. राष्ट्रीय पोषण मिशन कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, B I C D S plus, C जनपोषण, डी बाल आरोग्य मिशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण अभियान. राष्ट्रीय पोषण मिशन पोषण अभियान या नावाने देखील ओळखले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. I C D एसमध्ये ए डब्ल्यू सीचे मुख्य कार्य काय असते? ऑप्शन आहे ए केवळ शिक्षण, बी पोषण सेवा आरोग्य शिक्षण, सी मनोरंजन, डी निवडणूक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण सेवा आरोग्य शिक्षण. I C D एसमध्ये ए डब्ल्यू सीचे मुख्य कार्य पोषण सेवा आरोग्य शिक्षण हे असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चौदा. अंगणवाडी सेविकेसाठी सरकार कोणती प्रशिक्षण योजना राबवते? ऑप्शन आहे ए मिशन सक्षम, बी जॉब इंडिया, सी अंगणवाडी शिक्षण, D E double C E training. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D E double C E training. Anganwadi सेविकेसाठी सरकार E double C E training ही प्रशिक्षण योजना राबवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. कायद्याप्रमाणे बालकामगार वय मर्यादा किती आहे? ऑप्शन आहे ए बारा वर्षे, बी चौदा वर्षाखालील, सी सोळा वर्षाखालील, डी अठरा वर्षाखालील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौदा वर्षाखालील. कायद्याप्रमाणे बालकामगार वय मर्यादा चौदा वर्षाखालील इतकी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. एम एस वर्डमध्ये बोल्ड करण्यासाठी कोणता शॉर्टकट वापरला जातो? ऑप्शन आहे A Control plus B, B control plus P, C control plus I, D control plus D. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A control plus B. M S वर्डमध्ये बोल्ड करण्यासाठी कंट्रोल प्लस बी हा शॉर्टकट वापरला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. अंगणवाडीत ई डबल सी ई म्हणजे काय? ऑप्शन आहे A Early Childhood Care and Education, B Every Child Clean and Educated, C Education for Community and Children Empowerment, D Early Centre for Child Empowerment. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Early Childhood Care and Education. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. अंगणवाडीत सेविकेसाठी पात्रता काय आहे? ऑप्शन आहे ए दहावी उत्तीर्ण, बी बारावी उत्तीर्ण, सी कोणतीही पदवी, डी आठवी उत्तीर्ण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बारावी उत्तीर्ण. अंगणवाडीत सेविकेसाठी पात्रता बारावी उत्तीर्ण इतकी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये कोणती सुविधा आहे? ऑप्शन आहे ए मुलांचे वजन नोंद, बी उपस्थिती, सी गर्भवतीची माहिती, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये मुलांचे वजन नोंद, उपस्थिती, गर्भवतीची माहिती या सर्व सुविधा आहेत. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. महिला सबलीकरणासाठी कोणती योजना अंगणवाडीत लागू आहे? ऑप्शन आहे ए कुशल महिला, बी सखी योजना, सी मिशन शक्ती, डी महिला रोजगार योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मिशन शक्ती. महिला सबलीकरणासाठी मिशन शक्ती ही योजना अंगणवाडीत लागू आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.